शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट भाजीपाला बाजारभाव, भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा 30 डिसेंबर 2025 मंगळवार. बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेत मोठी घट पाहायला मिळाली. आवकेत घट होऊन बाजारभावात थोडीशी सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. फ्लावरची आवक आज मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात थोडीशी आज घट पाहायला मिळत आहे. कोबीची आवक देखील घटल्याचे पाहायला मिळाले. मकेची आवक घटल्याचेच पाहायला मिळाले. मिरची आवकेचा आढावा घेतला तर मिरचीची आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. केतकी चवळी, बबली चवळी, U5 चवळी यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळत आहे. काकडीची आवक देखील मोठ्या प्रमाणात घटून बाजारभावात काकडीच्या तेजी पाहायला मिळत आहे. जवळजवळ सर्वच प्रकारच्या भाज्यांच्या आवकेत मार्केटमध्ये मोठी घट पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी बांधवांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे रोजचे बाजारभाव समजले जातील. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले?
190.
190 रुपये 10 किलो बीट. 190 रुपये 10 किलो. हे चोक्कल आहे का मामा?
हा.
किती गुणी आहे त्या?
6.
6 चोक्कल आहे. 190 रुपये झाले. हे आपल्या पुढचं उक्कल काय झाले?
170.
170. ते किती गुणी चोक्कल आहे?
7.
7 गुणी चोक्कल आहे. काय बाजार निघाले बीटच्या आज?
हे हायेस्ट झालं 190.
आपलं 190 हायेस्ट झाले. तशी कमीत कमी बाजार काय निघाले आज बीटमध्ये?
100.
100. 100 पासून 190 पर्यंत. गोळ्यामध्ये काय बाजार निघाले आज?
गोळा 167 झाला. आणि 175 झाला.
175 रुपये झाला. आपला गोळा होता किती होता गोळा आपला?
10.
10 गोळा होता. 157 रुपये झाला 10 गोळा.
57.
हो.
57 झाला.
कमीत कमी गोळ्याचे बाजार काय निघाले आज?
160 पर्यंत.
कमीत कमी
कमीत कमी 120.
120 ते 150 60 पर्यंत.
50 60.
आपला गोळा मिडियम साईज गोळा असेल ना?
हा, जरा मोठा आहे, मिडियम आहे.
मोठा आहे, मिडियम आहे.
कलर आहे.
बुगी बदला काय निघाले सांगता येतील?
बुगी 70 रुपये.
बदले?
बदले 70 रुपये.
बीटची आवक कशी वाटते आज?
आज कमी आवक.
काल होते का तुम्ही मार्केटला?
कालच्यापेक्षा आज कमी.
हा, कालच्यापेक्षा आज आवक कमी आहे. बाजारात थोडी वाढ वाटते का?
हा, वाढ वाटते. चांगले माल.
चांगले माल. ओके. गाव कुठलं आपलं?
एकलर आहे.
काय नाव?
दिलीप शांताराम काळे.
आपली बॅच व्हरायटी कुठली आहे?
लालिमा.
ओके, धन्यवाद.
बीट 190 रुपये 10 किलो. बीट 190 रुपये 10 किलो. 190 रुपये 10 किलो, 19 रुपये किलो. बीट 150 रुपये 10 किलो. बीट 150, 10 गोणीचं वक्कल. बीट 145 रुपये 10 किलो. बीट 145 रुपये 10 किलो. बीट 145 रुपये 10 किलो. बीट 145, 7 गोणीचं वक्कल आहे. बीट 130 रुपये 10 किलो. बीट 130. बीट 143 रुपये 10 किलो. बीट 143. गोळा बीट 132 रुपये 10 किलो. गोळा बीट 132 रुपये 10 किलो. हां, नाही जास्त म्हणलं. गोळा बीट 140 रुपये 10 किलो. गोळा बीट 140. बीट 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 143 रुपये 10 किलो. गोळा बीट 143. बीट 130 रुपये 10 किलो. 130. मका बाजारभावाचा आढावा घेतला तर मक्यामध्ये सुपर मका असतील तर 140 ते 160 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर मक्याचे बाजारभाव निघतात. मीडियम क्वालिटी मका असतील तर 100 ते 130 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर 80-90 ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघतात. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे फ्लावरची? आवक काय म्हणते आज?
फ्लावरची आवक जेमतेम आहे, परंतु हलक्या मालाची आवक जास्त आहे आज.
हलक्या मालाची आवक जास्त आहे का? काल होते का मार्केटला तुम्ही?
हां, काल होतो ना मार्केटला.
कालची आवक आणि आजची आवक काय फरक वाटतो?
कालच्या आवकेपेक्षा थोडीशी आवक आज कमी आहे.
कमी आहे का?
हां, हलके माल 70-80% माल हलके आहेत, 20% मालच चांगले आहेत मार्केटमध्ये.
माल हलके आहेत म्हणता का आज जास्त? काय बाजार काय निघाले बरं आज?
बाजार निघाला 40 रुपयापर्यंत पासून 70, 80, 90 रुपयापर्यंत निघाला. क्वचित एखादा अर्ध वकल 100, 110 झालेले.
क्वचित 100 110 आहे.
हां,
बाकी मग 40-50 पासून 70, 80, 90 रुपये.
70, 80 हलके माल सगळे 40, 50, 60, 70 पर्यंतच निघाले.
मीडियम रेंजचे माल काय निघाले?
80-90 रुपये निघालेत ना मीडियम रेंज.
मीडियम रेंजचे जे 100 110ला माल आहेत ते साईज काय आहे त्या मालांची?
हां, साईज धवल जे माल आहेत ते बारीक साईज, मीडियम साईज आहे एकदम, कटिंग वगैरे मस्त साईज.
ओके. माल सगळे हायब्रिड माल असतील ना, मोठे माल?
हो, सगळे हायब्रिडचे, सगळे कॅस बुरशी वगैरे आलेले माल आहेत, हलके माल जास्त आहेत मार्केटमध्ये.
ओके. बुरशी येण्याचं काही व्हरायटीचा दोष का वातावरण?
वातावरणाचा दोष, बाकी नाही.
ओके. आवक घटलेली आहे कालपेक्षा, परंतु हलके माल आहे जास्त,
हां, आवक घटलेली, हलके माल जास्त आहे, त्याच्यामुळे बाजार थोडेसे.
थंड निघाल्यात.
हां.
ओके. फ्लावर 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो फ्लावर.
115 रुपये मांडा.
पाच रिंग कुकर
मामा.
मला आहे खरंच भारी. केस बी केस नाही, काय नाही, काय नाही.
मिरची 400, 500 ते 550 रुपये 10 किलो. जी फोर मिरची 500 रुपये 10 किलो. जी फोर मिरची 500 रुपये 10 किलो. बीन्स 200, 250 ते 300 रुपये 10 किलो बीन्स. राजमा 300, 350 ते 400 रुपये 10 किलो राजमा. पापडी 100 ते 150 60 रुपये 10 किलो पापडी. पावटा 300 ते 400 रुपये 10 किलो पावटा. अद्रक 300, 400 ते 420 रुपये, 30 रुपये 10 किलो अद्रक. अवकेत घट, भावात वाढ. गवार 900, 1000 ते 1100 रुपये 10 किलो गवार. केतकी चवळी 300, 350 रुपये 10 किलो केतकी चवळी. अवकेत घट, भावात तेजी. चवळी U5 variety 300 ते 400 रुपये 10 किलो चवळी. शिमला मिरची 400 ते 500 रुपये 10 किलो शिमला मिरची 400 ते 500. वाटाणे 250 ते 320 रुपये, 30 रुपये 10 किलो वाटाणे. हिरवी काकडी सुपर 180 ते 200 रुपये 10 किलो हिरवी काकडी सुपर क्वालिटी. मीडियम 150 ते 170 रुपये. घेवडा 100 ते 150 60 रुपये 10 किलो घेवडा. दोडका 300 ते 400 रुपये 10 किलो दोडका 300 ते 400. मंजिरी वांगे 120 ते 150 रुपये 10 किलो मंजिरी वांगे 120 ते 150. कोबी बाजारभावाचा आढावा घेतला तर कोबीमध्ये सुपर कोबी असतील तर 110 ते 120 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी कोबी असेल तर 80 ते 100 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी कोबी असतील तर 50 ते 70 रुपये 10 किलो. या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.